महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर नव्यानं तयार करण्यात येणाऱ्या मिसिंग लिंक नवीन बोगद्याला वीर हुतात्मा शिंग्रोबा धनगर यांचं नाव द्यावं, अशी मागणी सांगोला मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. बोरघाटातून दीडशे वर्षांपूर्वी इंग्रजांना शिंग्रोबा धनगरानं रस्ता दाखवला. त्यामुळे त्यांनी इमान म्हणून इंग्रजांनी त्यांना विचारलं की तुला इनाम म्हणून काहीतरी माग. त्यावेळी शिंग्रोबा धनगर म्हणाले की तुम्हाला मला काही द्यायचं असेल तर आमच्या देशाला स्वातंत्र्य द्या. स्वातंत्र्य द्या हे शब्द इंग्रजांच्या कानावर पडताच त्यांनी शिंग्रोबाला तेथे गोळ्या घालून ठार मारलं आणि मुंबई पुणे एकमेकांना जोडलं गेलं. आणि बोरघाटात ज्या ठिकाणी शिंग्रोबाला ठार मारलं त्या ठिकाणी त्यांचं स्मरण आणि आठवण व्हावी यासाठी येथे शिंग्रोबा देवाचं मंदिर बांधलं आहे. आजही त्या ठिकाणाहून जाताना प्रत्येक वाहन चालक आपलं वाहन क्षणभर थांबवून शिंग्रोबाला नतमस्तक होऊनच पुढे जातो. अशा या महान हुतात्म्याचं नाव मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर नव्यानं तयार करण्यात येणाऱ्या मिसिंग लिंकला देण्यात यावं, अशी मागणी सांगोला मतदारसंघाचे शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.